औरंगजेबाची कबर जर तोडून टाकली तर याचे परिणाम काय होतील, तेच आपण या व्हिडिओमधून आज पाहणार आहोत. छत्रपती शंभूराजांसाठी औरंगजेब ज्यावेळेस आपल्या देशात आला आक्रमण करण्यासाठी, या भारत देशाची लूट करण्यासाठी, आणि तो आपल्या देशात हिंदुस्थानात वरती राज्य करू लागला, तेव्हा हा औरंगजेब सत्ता पिपासून होता. नुसता सत्ता त्याला पाहिजे होती. इतिहास सांगतोय की औरंगजेबानं सत्तेसाठी आपल्या भावाला मारलं, त्याचं मुंडकं तोडलं होतं, आपल्या बापाला कैद केलेलं होतं, विष घालून आपल्या बापाला मारलं, आपल्या मुलीला यानं बंदी बनवलं होतं. असा हा महापापी औरंगजेब. आणि हा औरंगजेब आपल्या देशाचा उद्ध्वस्त होईल का हो? अहो, इतिहासातल्या अनेक घटना त्या ठिकाणी पुरावा देतात की ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले, त्या औरंग्यानं त्या ठिकाणी महाराजांचा अपमान केलेला होता. तो म्हणाला होता, कोण आहे हा चुहा, असा अपमान केला होता. अहो, दगा देऊन महाराजांना त्याने कैद केलं, त्यांना मारण्याचा सुद्धा प्लॅन केला होता. आणि हे सगळं त्याचं वागणं खरं उत्तम राजकर्ता आहे का? हा क्रूर शासक आहे, याचा विचार या भारत देशातल्या प्रत्येक मुसलमानांनी सुद्धा केला पाहिजे. अहो, हा औरंगजेब मुसलमानांचा सुद्धा झाला नाही. याच्या सगळ्या जीवनामध्ये याने क्रूरच कामं केली होती. स्वतःच्या मुलीला मारलं यानं, अत्याचार केला. हा औरंगजेब याने हिंदुस्थानवरती राज्य करण्यासाठी फरमान काढलं होतं की हिंदुस्थानमधील प्रत्येक मंदिर पाडून टाका आणि मशिदी बांधा. डोळ्यांसमोर चित्र आणा. काशी विश्वेश्वराच्या मंदिराचं यानं मंदिर पाडलं आणि मस्जिद त्या ठिकाणी बांधली. या महाराष्ट्रातील देशातील 3500 मंदिरं पाडल्या आणि मशिदी बांधल्या. हिंदुस्थानवरती राज्य करताना यांना ठरवलंच होतं की हिंदू धर्माचा नष्ट करायचा. ज्या भागातून सैन्य जाईल त्या भागातील गावची गावं मुस्लिम धर्म परिवर्तन करायला लावायची. या औरंगजेबानं या महाराष्ट्राचा विचार केला तर दिल्लीवरून ज्या वेळेला निघतो आपण त्या रस्त्यातील येणारी गावं आजही मुस्लिम आहेत. विचार करा भावांनो, हे सगळे लोक हिंदूच होते. हाणून मारून त्यांना मुसलमान बनवलं या औरंग्याने. फरमान काढलं होतं, एक जिजिया नावाचा कर बसवला होता की ज्यानं जो कर भरील आणि जो कर भरणार नाही त्याला तो मुसलमान बनवत होता आणि मुसलमान बनलं की कर भरायचा नाही, असा या औरंग्याने आपल्या देशामध्ये हिंदुस्थानमध्ये हुडगुस घातला होता. आणि हा आपल्या देशाचा उद्ध्वस्त होईल का हो? विचार करा. या औरंगजेबाचे गुणगान गाण्यासाठीही त्याची जी पिलावळण या महाराष्ट्रामध्ये आजही जिवंत आहे. हा औरंगजेब या महाराष्ट्रातल्या आपल्या हिंदवी स्वराज्य नष्ट करण्यासाठी आलेला होता. 27 वर्ष या महाराष्ट्रात राहिला. विचार करा, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजाने हे स्वराज्य उभं केलेलं होतं, हिंदवी स्वराज्य. आणि हे स्वराज्य नष्ट करण्यासाठी औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला.
त्याला हिंदू धर्मच नको होता. छत्रपती संभाजीराजांना पितृ पकडलं आणि 40 दिवस हाल हाल करून ठार केलं. या सगळ्या गोष्टी आपण चित्रपटाच्या माध्यमातून पाहिल्या, परंतु या ठिकाणी फक्त 1%च आपल्याला दाखवले गेले आणि त्यांनासुद्धा दाखवता येते, कारण वेळ थोडा आहे. छत्रपती शंभूराजांचे जे हाल या औरंग्याने केलं शेकडो वर्षापूर्वी आणि ते खरोखर जर आज आपण पाहिलं तर आपलं रक्त खळवळलं जाईल. या औरंगजेबाच्या कब्रवरती जाऊन थोकावंसं वाटतं. विचार करा, आमच्या राजाला मारणाऱ्याला आम्ही देशात उद्वता म्हणू शकेल का? हो, आणि अशा क्रूर औरंगजेबाचं गुणगान गाणाऱ्याला या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये राहण्याचा अधिकार आहे का? हो, असा क्रूर शासक या देशाचा उदंता कसा होऊ शकेल? या देशावर प्रेम करणारा कसा असू शकेल? परंतु आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये या औरंगजेबाची लाळ घोटणारी अबू आझमी सारखी माणसं या औरंगजेबाचं आजही गुणगान गातात. त्या ठिकाणी दुःख वाटतं. आज अबू आझमी म्हणतोय की औरंगजेब होता तेव्हा सोन्याचा धूर निघत होता. विचार करा, या औरंगजेबानं या महाराष्ट्राची हजारो मंदिरं पाडली, आया बहिणींची इज्जत लुटली, औरंगजेबानं शेतकऱ्यांची पिकं नष्ट केली आणि कसावा हा सोन्याचा धूर काढत होता. हा औरंगजेब एवढा पापी होता की ज्या ज्या गावात जाईल त्या त्या गावाचं परिवर्तन केलं जात होतं. मुसलमानांमध्ये आया बहिणींची इज्जत लुटली जात होती. जो कोणी धर्म परिवर्तनाला नकार देईल त्याचं मुंडकं कापून झाडाला अडकवलं जात होतं. हे चित्र डोळ्यासमोर आणा. हजारो वर्ष मुसलमानांनी आपल्यावरती राज्य केलं आणि त्याच वेळेला छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. या दुष्ट राक्षसांचा नायनाटक करण्यासाठी आणि स्वातंत्र्याची ठिणगी पाडली आणि हे स्वराज्य उभं राहिलं. स्वप्नाहूनही सुंदर स्वराज्य. या छत्रपतींच्या शिवराज्यामध्ये प्रत्येक स्त्रीला अभिमानाने राहता येत होतं. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना अभिमानाने राहता येत होतं. या ठिकाणी कुठलीही जातपात मांडली जात नव्हती. प्रत्येक स्त्रीला माते समान वागणूक त्या ठिकाणी होती आणि हाच खरा आमचा राजा. आणि म्हणून तर बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराज पूजनीय आहेत. आपलं आम्ही कुठल्याही जातीचे असो, छत्रपती शंभूराजांनी, छत्रपती शिवरायांनी याचा विरोध कधी केला नाही. बघा, जाती धर्माला जातीवादही केला नाही. छत्रपती शिवरायांनी कधी म्हटलं नव्हतं की स्वराज्यात मुसलमान नको आहेत म्हणून. कधी म्हटलं होतं का? नाही. छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे यांच्या सैन्यात अनेक मुसलमान सरदार होते. महापराक्रमी कशासाठी? स्वराज्यासाठी, हिंदवी स्वराज्य उभं करण्यासाठी आपले प्राण दिले. सगळ्या जाती धर्मांनी अशा अनेक घटना इतिहासामध्ये आपल्या ऐकायला मिळतात.
पाहायला मिळतात. विचार करा, छत्रपती शिवराय ज्या वेळेला शाहिस्तेखानाला मारण्यासाठी त्याच्या छावणीत शिरले, नशिबाने वाचला पण बोटे छाटली. त्यावेळी त्या ठिकाणी शेकडो स्त्रिया होत्या, त्यांच्या बायका होत्या, त्यांची लहान मुलं होती. परंतु कुठल्याही सरदारानं, कुठल्याही मावळ्यानं त्या स्त्रीला हातसुद्धा लावला नाही. परत स्त्री माते समान मानली आणि मुलांना अभय दिलं, मुलींना अभय दिलं. असा आमचा राजा. स्त्री ही देव्हाऱ्यात पूजण्याची गोष्ट आहे. छत्रपती शिवराय काय म्हणायचे? प्रत्येक स्त्री माते समान. हा विचार छत्रपतींचा या स्वराज्यामध्ये पेरला आहे. अहो, छत्रपती शिवाजी महाराज कुठे आणि कुठे हा पापी औरंगजेब? आणि हा देशाचा आमचा उदंता होऊ शकला औरंगजेब, पण अशी लाळघोटी माणसं आजही म्हणतात. मंत्रालयामध्ये विचार करा आणि मनामध्ये विचार येतो की औरंगजेबाची कबर आपल्या महाराष्ट्रामध्ये असायलाच पाहिजे का? हो, अहो विचार करा, या औरंगजेबाची कबर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी रायगडावरची आपण पाहिली असेल तर ही दोन्ही चित्र आपल्या डोळ्यासमोर आणा, कारण 400 वर्षानंतर ही छत्रपती शिवरायांची समाधी रायगडावरची जशीच्या तशी बघा आणि ह्या औरंगजेबाची कबर आता आपण पाहिली तर चकचकीत संगमरवरी दगडाने बनवली. विचार करा, ज्या राजाने हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, परश्री माते समान मानलं, सगळ्या धर्मांना जवळ केलं, त्या राजाची समाधी जशीच्या तशी आणि हा पापी औरंगजेब ज्याने हजारो लोकांची मुंडकी तोडली, त्याने हजारो मंदिरं पाडली, ज्याने आई बहिणींची इज्जत लुटली, या औरंगजेबाची कबर संगमरवराची बनवली. आता त्याला केअरटेकर ठेवलाय. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, हे काँग्रेसच्या काळामध्ये त्याला निधीसुद्धा देण्यात आला आणि सरकारसुद्धा निधी दे. आता परतसुद्धा हे कसं काय? ज्याने देश लुटला त्याच्या कबरीला निधी. आणि आज पाहतो एवढंच नाही तर त्याच्या कबरेवरती या महाराष्ट्रातील लाळघोटे करणारी लोक औरंगजेबाच्या अवलादी पिलावर त्या ठिकाणी जाऊन डोकं ठेवतात, पाया पडतात आणि धोप लावतात आणि त्याला आपला आलमगीर म्हणतात, देव म्हणतात. तो केअरटेकर तिथली माहिती सांगतोय, हे कसं काय? आणि आजही आम्ही पाहतोय की ज्या छत्रपतींनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, हे हिंदवी स्वराज्य टिकावं याच्या संरक्षणासाठी छत्रपती शंभूराजांनी आपलं बलिदान दिलं. त्यांचा इतिहास या ठिकाणी खोटा सांगितला जातोय आणि औरंगजेबांची जवळीक साधणारी लोक या महाराष्ट्रात देशात राहतात. अहो, आमच्याच अवलादी पैशासाठी गद्दार झालेले लोक आज या महाराष्ट्रात देशात आहेत, याचं दुःख वाटतंय. थोडासा विचार करा. आपण छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि या स्वराज्यातील प्रत्येक किल्ला हा स्वराज्याचा प्राण आहे, छत्रपती शिवरायांचा प्राण आहे, छत्रपती शंभूरायांचा प्राण आहे.
या किल्ल्यांमध्ये. आणि आज आपण पाहिलं तर किल्ल्यांची अवस्था काय हो? ज्या स्वराज्याची राजधानी रायगड होती त्या रायगडाची अवस्था काय? कित्येक भिंती पडलेल्या आहेत. प्रत्येक किल्ल्यावरून कुठल्याही किल्ल्याची त्या ठिकाणी दुरुस्ती आता होत नाही. प्रत्येक ठिकाणी पुरातन खाता आडवा येतंय. पुरातन खात्याची परवानगी नाही सांगितलं जातंय. प्रत्येक किल्ल्यावरती उत्खननासाठी लाखो रुपये उधळले जातात, कोट्यावधी रुपये, आणि त्यांच्यातून पैसे खाऊन राजकारणी लोक गब्बर झालेत आणि इमारती मोठमोठ्या बांधतात. गगनचुंबी. हे महाराष्ट्रावरच प्रेम का हो? हे छत्रपतींच्यावरचं प्रेम का हो? अहो, इलेक्शन आलं की ओरडायचं, छत्रपतींच्या नावाने घोषणा द्या, झेंडा द्यायचा हातात, परंतु कुठल्याही राजकर्त्यानं हा इतिहास जागा राहण्यासाठी किल्ल्यांची दुरुस्ती केली नाही. सांगायचं काय, पुरातन खातं आडवं येतंय. अहो, हे पुरातन खात्याचं काढून टाकलं पाहिजे. या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी छत्रपतींचा किल्ला आहे त्या त्या ठिकाणच्या आमदाराला, त्या त्या तालुक्याला, त्या त्या ठिकाणच्या रयतेनं, तिथल्या जनतेनं म्हणजे सांगितलं पाहिजे की पहिलं बाबा आमचा किल्ला दुरुस्त कर. या महाराष्ट्र शासनाचं काम आहे की प्रत्येक किल्ल्यांची दुरुस्ती करणं. पुरातन खातं काढून टाकून प्रत्येक आमदाराला निधी देऊन छत्रपतींचे किल्ले दुरुस्त केले पाहिजेत. कारण या पुढच्या पिढीसाठी छत्रपतींचा इतिहास जागा राहील त्यांच्या डोळ्यासमोर. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये छत्रपतींचा इतिहास जागृत करण्यासाठी खरा इतिहास राजा कसा होता आपला म्हणून तो इतिहास प्रत्येकाच्या पुस्तकामध्ये तो इतिहास आला पाहिजे. मुलांचा धडं शिकवलं पाहिजे. इतिहासाचं तो पाहिजेलच. आम्हाला नको औरंगजेबाचा इतिहास. आता आपण कबरीविषयी जर बोलायचं तर पाहतोय बातम्यामधून, अनेक चॅनलवरून बातम्या येतात की औरंगजेबाची कबर पाहिजे, छत्रपतींचा इतिहास पुसला जाईल, अशा येतात बघा. परंतु मित्रांनो, खरं सांगायचं म्हटलं तर औरंगजेबाच्या कबरेची या महाराष्ट्रामध्ये गरज काय? कारण कबर चांगली राहिल्यामुळे, त्यांची दुरुस्ती केल्यामुळे ही औरंगजेबाची पिलावळ त्या ठिकाणी जाऊन जाते आणि माथे टेकवते. अशी प्रत्येक राजकारण लोक आपण पाहिलेत. मी नाव घेत नाही, पण जातात, पाया पडतात, धूप लावतात, आलमगीर त्यांना म्हणतात, देशांचा उदंता सांगतात. एवढ्यापर्यंत त्यांची मजल गेली. अहो, या औरंगजेबाच्या कबरची दुरुस्ती कशाला पाहिजे? याला संगमरवर आणि कशाला पाहिजे याला सुरक्षा? यानं देश लुटलाय आपला, ह्याला कशाला कबरीला सुरक्षा पाहिजे? ह्याची कबर धुळखात पडली पाहिजे. मुसळधार पाऊस याच्या कबरेवरती पडला पाहिजे. आजूबाजूची कुत्री जाऊन त्याच्या कबरेवरती मुतली पाहिजेत. अशी या औरंगजेबाची लायकी. आणि जो औरंगजेबाचा उदंता म्हणेल त्याला या महाराष्ट्रात, देशात राहण्याचा अजिबात अधिकार नाही. विचार करा मुस्लिम बांधवांनो, आपणही विचार करा की छत्रपतींचं स्वराज्य कसं होतं आणि औरंगजेब कसा होता याचा इतिहास जर खरोखर पाहिला तर आपण सुद्धा म्हणाल, छत्रपती शिवाजी महाराज की जय. असं हे स्वराज्य होतं निर्माण केलेलं. सर्व जाती धर्मांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजांनी स्वराज्य उभं केलं, सगळ्या जाती धर्माला घेऊन बघा. आणि हे राजकारणी लोक केवळ भांडण लावण्यासाठी हा इतिहासाचा उपयोग करतात.
बघा, दुसरं काय नाही, आपली राजकारणी लोक आपली पोळी भाजून घेतात. म्हणून मित्रांनो, आपल्या मुलाबाळांना एक चांगला इतिहास, चांगला विचार, चांगले जीवन जगण्यासाठी जर पाहिजे असेल तर छत्रपती शिवरायांनी शंभूराजांचे मासाहेब जिजाऊ अहिल्याबाई होळकर आपले जे राजे आहेत त्यांचा विचार आपल्या इतिहासात आला पाहिजे बघा, आणि तेच मुलांना मिळाला पाहिजे. महाराष्ट्रातील तमाम तरुणांना माझं सांगणं आहे बघा, त्या आपल्या भागाभागांमध्ये असणाऱ्या ज्या समाध्या आहेत स्वराज्यातल्या मावळ्यांच्या, बघा लाखो हजारो मावळ्यांनी प्राण दिले आपल्या स्वराज्यासाठी. ज्या ज्या गावांमध्ये समाधी असेल, कुठल्याही सरदाराची असो, आपल्या गावातल्या ती समाधी दुरुस्त करा, संघटित व्हा मुलांनो, ते पैसे काढा, सरकारच्या जीवावर राहू नका. आपापल्या भागातल्या समाध्या दुरुस्त करा आणि त्या पराक्रमाच्या गाथा पुढच्या पिढीला समजतील त्यासाठी दुरुस्त करायच्या आहेत. बघा, आपल्या आणि सर्व जाती धर्माने एकोप्याने राहून छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजांना विचाराने जीवन जगावं. आणि खरंच या औरंगजेबाच्या कबरीची आपल्यालाही काही गरज नाही महाराज, त्यांची दुरुस्ती अजिबात करू नका, त्याला असेच बोंबलत पडू द्या ऊन वाऱ्यांमध्ये. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय शिवराय, जय शंभूराजे या नावाने गच्च भरून जाऊ द्या. धन्यवाद.